नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आत्या इथे उठून विचारते, तो काय वो अर्णव राजेशिर्केच्या घरी चालली आहे का असं म्हणून, तर अजिबात जाऊ देणार नाही असं आत्या म्हणते. आणि मग त्याच्यानंतर नम्रता ईश्वरीची बाजू घेऊन आत्याशी बोलायला येते आणि म्हणते, आत्या अगं पार्टीला जाते की नाही ती, मग एवढा गुस्सा होण्यासारखं काय आहे त्यामध्ये? मी एक काम करते, मी बाबांना फोन करून विचारते आणि मग त्याच्यानंतर तूच बोलून घे त्यांच्याशी. मग त्याच्यानंतर आत्या उठून म्हणते, अगं थांब गं, छोट्या छोट्या गोष्टींसाठी दादाला फोन करू नको, तो माझ्यावरच चिडेल, मग काय करायचं काय करायचं असा विचार आत्याच्या मनामध्ये चाललाय. आणि तोपर्यंत मग आत्या ईश्वरीकडे बघते आणि म्हणते ठीक आहे असं म्हणून, आणि तुला पार्टीला जायचं आहे ना जा असं म्हणून सांगते, पण एक गोष्ट लक्षात ठेव की 10च्या आत घरी परत यायचं असं म्हणून सांगते. आणि आता 10च्या आत हा कुठला नियम आहे? तर आत्याने असं म्हणतात, तर ईश्वरी म्हणते 10पर्यंत. मग नम्रता म्हणते आत्या अगं मुंबई आहे ही, संध्याकाळच्या ट्रॅफिकमध्ये तिथे पोहोचायला तिला 9:30 होणार आहेत की नाही, मग 10 वाजता ती कशी येणार सांग बरं. हां मग बापरे, मग किती वाजतील, परत कधी येणार ही, असा आत्याला प्रश्न पडलाय. मग नम्रता की नाही 12:30 1 होतील असं सांगून रिकामी होते. आणि मग त्याच्यात आत्या म्हणते बापरे एवढा उशीर, मग तेच म्हणते मी, उशू एवढा उशीर करायचा नाही, 12 वाजेपर्यंत घरात आली नाहीस ना तर मी बाबांना फोन करीन, कळलं तुला, जा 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 पटकनी जा असं म्हणून आता नम्रताने ईश्वरीला कटवलंय बरं का, आणि वेळेत घरी असं म्हणून सांगते, 12 वाजता घरी येणार ती असं म्हणून आत्याला सांगते. आत्या म्हणते 12 म्हणजे खूप उशीर होणार गं, मला काही हे पटत नाहीये, मी ना नमू ना तू मला, तर नमू काय करते, मी रूम खूप आवरायची आहे, मी जाऊन येते असं म्हणते आणि कल्टी मारते बरं का. नमू पण या ईश्वरी बरोबर राहून बरोबर ना माझी ईश्वरी नमू पण माझ्याबरोबर शेंड्या लावायला लागली आता. आता ही घरी परी नाही घरी परत येईपर्यंत मलाच टेन्शन आहे, काय करायला हवं काय करायला हवं, काय करू काय करू असं आत्याच्या मनात विचार चाललाय. आणि प्रेक्षकांना आत्या काय करते मग, आत्या म्हणते राकेश, तोपर्यंत राकेश आठवते, मेसेज पाठवते म्हणते आत्या राकेशला. आणि मग त्याच्यानंतर आत्या राकेशला मेसेज करते, हॅलो राकेश, हां मी जई आत्या बोलते, काय आहे तुम्ही कुठे आहात मला माहिती नाही, पण माझी रिक्वेस्ट होती तुम्हाला एक, आज ईश्वरी ना त्या अर्णव राजेशिर्केच्या घरी गेली आहे, तर तिला उशीर होणार आहे आणि तर तुम्ही येताना फोन करून तिच्यावर लक्ष ठेवता प्लीज असं म्हणून आता आत्या सांगते आणि thank you म्हणते बरं, काय व्हॉइस नोट पाठवते. आणि तिकडे बघा राकेश पोचलाय घरी आणि इथे बघा आता राकेश कसा म्हणतोय की काय नशीब आहे माझ्या इंदोरी जिलबी सोडून तिची आत्या मला मेसेज करते आणि तेही व्हॉइस नोट. आता व्हॉइस नोट आता ईश्वरीची म्हणजे आत्याची जी काही चालू करणार ऐकणार तोपर्यंत तुम्ही कुठे आहात मला माहिती नाही आहे असं रिक्वेस्ट होती, तोपर्यंत आहो असं म्हणत तिकडे आता एंट्री घेतली आहे अंजलीने. आणि आता राकेशची शॉक व्हायची वेळ आली आहे, कारण त्यांनी जर आवाज ऐकला तर असं म्हणून आता तो मेसेज वाचायचा सोडून अंजली असं म्हणून ते राकेश मागे बघतो. तर अंजली म्हणते अहो तुम्ही कधी आलात आणि ते तुम्ही गेस्ट रूममध्ये काय करताय असं म्हणून अंजली विचारते. तर राकेश म्हणतो आत्ताच आलो मी आणि आल्या आल्या मला एक महत्त्वाचा कॉल आला आणि म्हणून मी इथे आलो असं म्हणून.
आता अंजली खूप प्रेमाने बघते बरं का. आणि मग त्याच्यानंतर राकेश म्हणतो, अंजली तू खूप छान दिसतेस, तू आजीने तुझी दृष्ट वगैरे काढली का, नसेल तर मी काढतो हा. तर अंजली म्हणते असू द्या काहीही. आणि मग राकेश म्हणतो बरं मी तुझ्यासाठी ना अशी तो खिशातनं पुडी काढतो आणि गजरा देतो हा, घेऊन येतो आणि म्हणतो हा हे घेऊन आलोय मी. तरी अंजली प्रेमाने घेते. आणि मग राकेश म्हणतो नाही म्हणजे मला कल्पना आहे की एखादा डायमंड नेकलेस वगैरे तुला जास्त शोभून दिसेल तुझ्यावर, पण तुझा नवरा एक साधा वकील आहे, सध्या तरी हा गजराच देऊ शकतो तुला. मग अंजली म्हणते हो इतका सुंदर गजरा असताना कुणाला हवा आहे डायमंडचा नेकलेस असं म्हणते आणि वास घेते. आणि मग अंजली अंजली तू ना मला कधीच गिल्टी वाटून देत नाहीस, मग तुमचं माझ्यावर प्रेम नसतं आणि जर तुम्ही मला डायमंड नेकलेस आणला असता तर त्याला काही अर्थ होता का हो, असं इथे अंजली विचारते आणि म्हणते प्रेम महत्त्वाचं, पैसे नाही असं म्हणते. आणि मग तो गजरा तुम्हीच माळून द्या असं म्हणून सांगते राकेशला. तर राकेशसुद्धा असं हसत तो गजरा तिच्या डोक्यामध्ये माळून देतो बरं का. आता बघू पुढे काय काय होणार आहे. तर इकडे अंजली म्हणते बरं झालं तुम्ही आलात, आज चिंटूचं USचं डील फायनल झालं, त्यामुळे एक छोटंसं सेलिब्रेशन करतोय आणि एक स्पेशल गेस्टसुद्धा येणार आहे. मग स्पेशल गेस्ट कोण गं, तुम्ही ओळखता? मी ओळखतो असं राकेश म्हणतो, पण कोण? तर अंजली म्हणते आता कळेलच की, चला सेलिब्रेशन सुरू होईल. तर हो तू हो पुढे, मग एक काम आहे ते करून येतो, कॉल करून येतो, संपवून येतो. अंजली म्हणते हो हो लवकर या. आणि अंजली निघून जाते. आणि मग त्याच्यानंतर राकेश विचार करतो, 20 रुपयांचा गजरा बघून खुश होते माझी बावळट बायको असं म्हणतो तो. आणि मग म्हणतो कधी माझी इंदोरी जिलबी माझ्यातून असा गजरा घालून घेईल, तेही स्वतःच्या हाताने, बघत म्हणजे लवकरच घेईल असं इकडे त्याच्या मनात विचार चालू आहे. चला सध्या तरी आता पार्टी आहे ती एन्जॉय करूया, स्पेशल गेस्ट येणार आहेत असं म्हणून तो बाहेर जातो. पण स्पेशल गेस्ट कोण आहे, असा कोण आहे त्याला मी ओळखत नाही, हा विचार त्याच्या मनामध्ये आला. तर प्रेक्षकांना स्पेशल गेस्ट नाही म्हणजे तिकडे ईश्वरीने आता एंट्री घेतलेली आहे बरं का तिथे. तर ती हळूहळू येते इकडे. तर सगळ्यांनी ते पार्टीची तयारी चालू केली, केक बिक ठेवला आहे. तर मामा म्हणतायत वा काय छान केक आहे, अजून कशी आली नाही आपली VIP पाहुणी असं विचारतायत. तर वल्लरी म्हणते लायकी तरी आहे का असं म्हणून, म्हणजे VIP म्हणायची, म्हणे VIP पाहुणी, कुणालाही काही VIP म्हणता तुम्ही. मग इकडे आजी म्हणते बघ तुला नसेल म्हणायचं तर तू नको म्हणू, पण आमच्या सगळ्यांसाठी ती आजची VIP पाहुणीच आहे असं म्हणून सांगते. आणि आता त्याच्यानंतर अरे अंजली आलीस तू असं म्हणते. आणि मग जाऊ वैभव आलेत ना, येत आहेत ना ते असं आजी विचारतात आणि येत आहेत ते. तोपर्यंत आता अर्णवसुद्धा आला, तो विचारतो हे काय अजून सेलिब्रेशन सुरू नाही झालं? तर आजी म्हणते आपल्याचे स्पेशल पाहुणे आले ना, खास पाहुणे आले ना की मग आपण करू सेलिब्रेशन असं म्हणून. मग इकडे अर्णव पण म्हणतो खास पाहुणे, आणि वल्लरी बघा कशी तोंड वाकडं करून बघते. तर आजचे खास पाहुणे आलेले आहेत. तर आजी म्हणते पाहुणे नाही पाहुणी असं अंजली म्हणते बरं का. आणि ती बघ आली. आणि आता अर्णव बघतो तर ईश्वरी छान अशी ड्रेस घालून आलेली आहे आणि अंजली आणि आजी दोघी ईश्वरीकडे बघून खुश झालेत. अर्णव सुद्धा बघत राहिलाय बरं का. साधी दिसतीये पण खरंच खूप छान दिसतीये, फार काही नट्टापट्टा केलेला नाहीये पण अगदी खूप म्हणजे गोड दिसतीये त्या ड्रेसमध्ये ती सुद्धा. अर्णव पण बघत राहिलाय 2 मिनिटासाठी आणि आजी आणि अंजली दोघी अर्णवकडे बघत राहिलेत.
तर वल्लरी मामीचं तोंड पडलेलं आहे. मग अंजली म्हणते ये ये, welcome to a special celebration असं म्हणून. मग आजी नमस्कार करते असं म्हणत अंजली ईश्वरी नमस्कार करते आजीला. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी तू एकटीच आलीस असं ते आकाश विचारतो. ईश्वरी म्हणते का? तर आकाश म्हणतो नाही, नम्रता नाही आली. आणि मग त्याच्यानंतर इकडे ईश्वरी म्हणते नाही, ॲक्च्युली ती येणार होती माझ्यासोबत, पण आत्या त्याच्यामुळे ती नाही आली असं म्हणून आता ईश्वरी सांगते इथे आकाशला. तोपर्यंत आजी म्हणतात ईश्वरीला, ईश्वरी आज तू खूप गोड दिसतेस म्हणून. ईश्वरीसुद्धा गोड असते, हो की नाही रे चिंटू असं म्हणून आजी मुद्दामून ना इकडे अर्णव सरांची कळ काढते. अर्णवसुद्धा असा की नाही बघतोय 2 मिनिटासाठी आणि सगळे आता अर्णवकडे बघतायत. अर्णव काही बोलत नाही. अंजलीला तर हसायला येतंय. ईश्वरी गप्पच उभी आहे. आणि मग त्याच्यात अर्णव म्हणतो केक कापूया पटकन, माझ्या डिनरची वेळ झाली. तर आकाश म्हणतो थांब ना रे दादा, किती घाई जेवायची असं म्हणून. तर अंजली म्हणते मग काय, जेवण वगैरे होत राहील, पण आपण आधी केक कापून घेऊ आणि आजच्या सेलिब्रेशनची सुरुवात ईश्वरीच्या केक कापण्यापासून करूया असं म्हणून. मग ईश्वरी म्हणते काय, अहो पण माझा आज काय वाढदिवस वगैरे नाही आहे, बर्थडे वगैरे नाही आहे असं इथे ईश्वरी सांगते अगदी निरागसतेनं. मग इकडे सगळी हसतात बरं का तिला. आणि मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो ताई बघितलीस लेवल तिची म्हणून असं विचारतो बरं का. आणि लिहिले ना त्याच्यावर, म्हणतो वाचता येत नाही तुला असं ईश्वरीला सांगतो. आणि मग ईश्वरी बघते आणि हो म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर वल्लरी म्हणते कशाला उगीच एक्सप्लेन करताय तुम्ही, कावळ्याला चुना फासला म्हणून कावळ्याचा काही राजवंश होत नाही असं म्हणून मुद्दामून टोमणा मारते काय वल्लरी आता इथे. आणि मग त्याच्यानंतर मामा म्हणतात सुरू झाली हिची काव काव. आणि मग चला चला केक सेलिब्रेशन सुरू करा, केक कापा केक कापा असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर अंजली म्हणते एक मिनिट एक मिनिट, केक कापण्याआधी तुला काहीतरी ईश्वरीला काही सांगायचं आहे का, thank you वगैरे काही म्हणायचं आहे का? तर अर्णव म्हणतो मला नाही. मग ईश्वरी म्हणते नाही म्हणजे तिनं आज इतकं डोकं लावून इतकं छान प्रेझेंटेशन दिलं, त्याला आपल्याला USA deal मिळवून दिलं, म्हणून तर आपण केक कापतोय ना. तर आजी पण करतात. पण अर्णव म्हणतो मला केक आवडतच नाही. तर अंजली म्हणते पण आम्हाला आवडतो हा केक असं म्हणून. आणि मग तू काप गं केक असं म्हणून सांगते बरं का अंजली. आणि आता केक कापायला चालू करणार तो. आणि त्यानिमित्ताने ईश्वरीला सगळ्यांतर्फे मनापासून thank you म्हणायचं आहे असं अंजली म्हणते, USA deal मिळवून दिल्याबद्दल thank you. सगळे परत तिचं कौतुक करतात. ईश्वरी ते छान हसते. आकाश hip hip hooray hip hip hooray hip hip hooray असं म्हणतो. आणि आता सगळे मस्त मस्त मजा करतात, छान वाटतंय. आणि मग ईश्वरी म्हणते आज ना मला असं कोणीतरी एकदम खास असल्यासारखं वाटतंय. तर आजी पण म्हणतात तू आहेसच खास आमच्यासाठी असं म्हणून. आणि ह्या सगळ्यांचं इकडे हसणं खेळणं बघून वल्लरी ना अशी डोळे वगैरे हे करते, वटारते, वाकडे तिकडे करते, तोंड कडू करते, असं करते. आणि आता अंजली केक कापायला देणार तोपर्यंत आजी म्हणतात अगं थांब थांब, जावई बापू आलेत ना. तर इकडे आता अंजली ना जावई बापूंना फोन लावते, म्हणजेच राकेशला फोन लावते.
मग इकडे अरे वा जिजूंची तर भेट होणार तर असं ईश्वरी म्हणते आणि खुश होते. तर आता अहो कुठे राहिलात, येताय ना? हो हो आलोच असं म्हणून राकेश इकडनं फोनवर बोलतो. हो या असं म्हणत अंजली फोन ठेवते. आता प्रेक्षकांनो बघा कसला ट्विस्ट येतोय. राकेश तिकडनं बाहेर यायला आणि इकडे ह्या सगळ्यांचं बोलणं चालू आहे. राकेश ईश्वरी समोर येईल का, तुम्हाला काय वाटतं? आणि राकेश जर ईश्वरी समोर आला तर तिला ते घरच्यांना सगळ्या गोष्टी कळतील ना. बघू राकेश काय नवीन डाव खेळतोय आता ईश्वरीपासून पळण्यासाठी. राकेश आपला दाबा तसा पुढे येतोय, तर पुढे येता येता त्याचं लक्ष जातंय अंजली आणि ईश्वरीकडे, ज्या दोघी बोलत असतात. आणि मग आता शॉक व्हायची पाळी राकेशची आहे. राकेश ईश्वरीला बघतो आणि मग धावत धावत नासा मागच्या मागेच की इथे लपून बसतो आणि म्हणतो अरे ही इंदोरी जिलबी इथे कशी काय, म्हणजे हीच आहे का आजची स्पेशल गेस्ट? हा प्रश्न आता राकेशला पडलाय. म्हणते हिने जर आज इथे मला बघितलं आणि या सगळ्या लोकांना सत्य कळलं तर, असा विचार त्याच्या मनात येतो. म्हणतो नाही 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 राकेश, कसंही करून तुला इथून सटकायला हवं आत्ता असं म्हणून तुझ्या मनात विचार चाललाय. पण याआधी या इंदोरी जिलबीला इथनं आधी बाहेर काढावं लागेल तरच मी इथून निघू शकतो असं म्हणून त्याच्या मनात विचार होतोय. आणि मग तो काय करतो हा बघा प्रेक्षकांनो, आपला फोन घेतो, ईश्वरीला तिथे बघतोय आणि तो फोन लावतो आणि आता ईश्वरीचा फोन वाजतोय. राकेशनं तिला फोन केलाय. कसं आहे बघा प्रेक्षकांनो, जवळच्या जवळ असून यांना क्रॉस कनेक्शन वगैरे काही होत नाहीये. बघू आता पुढे राकेश काय काय डाव खेळतोय फोन करून ते. हॅलो ईश्वरीजी, हां बोला राकेशजी, तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं होतं, आत्ता बोलू शकतो का असं इकडे आता राकेश विचारतोय. नाही म्हणजे तुम्ही जर कुठे बाहेर असाल किंवा कुणासोबत असाल तर जरा बाजूला येऊन बोलू शकता का तुम्ही, असं आता विचारतो. मग असं विचारल्यानंतर ईश्वरी म्हणते आजी अंजलीताई एक मिनिट मी आलेच असं म्हणून ती आता बाजूला जाऊन फोन घ्यायला जाते. हॅलो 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 असं म्हणते. हा हा राकेशजी बोला. आता राकेशच्या समोरच आले बरं का. मग राकेश काय करतो, रूममध्ये जाऊन बसतो आणि हा बोला राकेशजी असं ईश्वरी म्हणते तिथे. आणि मग हॅलो हॅलो ईश्वरीजी एवढंच बोलतोय बरं का राकेश. मी ईश्वरी म्हणते हा बोला ना. तर राकेश म्हणतो तुमचा आवाज ऐकू येत नाहीये, बोला ना. ऐकू येत नाहीये? ईश्वरीला आता आश्चर्य वाटते. मग ती म्हणते हॅलो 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 बोला ना. तर इकडे राकेश चालू आहे हॅलो हॅलो ईश्वरीजी खूप डिस्टर्बन्स आहे, तुमच्या मागे खूप आवाज आहे, मला ऐकायला येत नाही आहे, हॅलो हॅलो. इकडे ईश्वरीसुद्धा हॅलो हॅलो करते. तर राकेश म्हणतो अहो नेटवर्कचा काही प्रॉब्लेम आहे का, नेटवर्क नाही आहे का तुम्हाला? तर ईश्वरी म्हणते नेटवर्क नेटवर्क तर आहे असं म्हणते, प्लीज हॅलो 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 असं करत आता ती मागच्या मागे वळून जाते बरं का तिथून. आणि ईश्वरी गेलेली बघून ना इकडे हा राकेश ना जरा बाहेर येतो आणि ईश्वरी तिकडे जिन्याजवळ जाते आणि हॅलो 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 म्हणते. ईश्वरी विचारते राकेशला आता ऐकू येते का तुम्हाला? तर राकेश आता बघा हा कसा आलाय तिकडनं. राकेशजी काही अर्जंट आहे का असं ईश्वरी बोलत बोलत ना जिन्यावर वरती चढते.
जे राकेशला हवं होतं तेच झालेलं आहे. हॅलो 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 करत, हॅलो राकेशजी ऐकू येते का असं म्हणत ना ईश्वरी आता सरळ वरती जाते. नेटवर्क तर आहे ना असं म्हणते. आणि मग आता ती वरती गेलेली बघून, हा हॅलो ईश्वरीजी आता ऐकू येते तुमचा आवाज, खरंच तुमचं महत्त्वाचं काहीतरी बोलायचं होतं पण आता बोलू शकतो का असं म्हणून, मला सांगा तुम्ही कुठे आहात असं राकेश विचारतो. आणि मग ईश्वरी म्हणते आज प्रेझेंटेशन होतं ना ऑफिसमध्ये, ते डील नाही का? हॅलो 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 करत ईश्वरी परत अजून जरा पुढे येते तिथनं, म्हणजे अर्ध्या जिन्यातनं पुढे येते वरतनं. आणि मग राकेश काय करतो, फोन ना अनम्यूट करतो इथे, म्हणजे म्यूटवर टाकतो फोन आणि मग पुढे येतो. आणि मग एकदम बघा कसा चेंज करतो तो, सगळ्यांच्या समोर आल्यावर म्हणतो नाही नाही असं कसं करू शकता ते, अहो नाही तुम्ही त्यांना सांगितलं नाही का आपल्याकडे लीगल पेपर्स आहेत, अतिक्रमण नाही आहे, तुम्ही त्यांना सांगा, बोला त्यांच्याशी, असं तो फोनवर नाटक करतोय. राकेश म्हणतो काय घराबाहेर काढलं, नाही नाही तुम्ही काळजी करू नका मी येतो असं म्हणून, मी ताबडतोब येतो तिथे असं म्हणतो आणि तुम्ही काळजी करू नका असं वगैरे सांगतो बरं का इथे फोनवर. आणि आता सगळे आता शॉक होऊन राकेशकडे बघतायत. अंजली विचारते हो काय झालं, तर राकेश म्हणतो अंजली अगं एका गरीब कुटुंबाला असंच एक घराबाहेर काढलंय गं एकदम काही न सांगता असं म्हणून. पुढे म्हणतो अगं आपल्या घरात सेलिब्रेशन आहे मला माहिती आहे, पण सॉरी गं मला आता तिथे जायची गरज आहे जास्ती, माझी त्यांना गरज आहे तर मला जावं लागेल वगैरे असं तो म्हणतो. आणि मग इकडे आजी म्हणते तुमची सगळी कामं अशी अर्जंट कामं रात्रीच कशी येतात तो असा प्रश्न आता आजीनं विचारलाय. तर राकेश म्हणतो काय सांगू आता गरज आहे. तर इकडे अर्णव पण म्हणतो जीजू लिगल कामं इतक्या रात्री, तर अर्णव नाही नाही अरे लिगल काहीच नाही आहे, सगळं इलिगल सुरू आहे आणि त्या बिचाऱ्यांना घराबाहेर काढलंय आणि म्हणजे मला त्यांचाच कॉल येतोय, मला जायला पाहिजे, हॅलो हॅलो मावशी मावशी रडू नका मी येतोय तिथे, मी येतोय असं म्हणत आता राकेश तिकडनं सगळ्यांना कल्टी मारून निघून गेलाय बरं का. आणि बिचारी अंजली. आणि मग इथे आजी म्हणतात की सरळ बोलला पण नाही धडा असं म्हणून, म्हणजे सरळ बोलले पण नाही तसं म्हणून. तर हॅलो हॅलो राकेशजी येतंय आता ऐकू असं म्हणून अर्णवच्या खोलीतच शिरले बरं का डायरेक्ट, आणि तिला माहिती नाही ही खोली कोणाची आहे ती. तर राकेश म्हणतो हा येतंय ना ऐकू. तर इकडे मी सांगत होते ह्यांनी ना केक आणलाय तो माझ्या हातून कापणार आहेत असं म्हणून इकडे ऐश्वरी सांगते आणि तुम्हाला सांगते या अंजली त्यांचे मिस्टर आहेत ना ते असं म्हणून इकडे बोलत असते. पण तिला राकेशचा काही रिस्पॉन्स येत नाही, त्यामुळे ती म्हणते हॅलो राकेशजी ऐकताय ना, तर राकेश म्हणतो हो ऐकतोय ना असं म्हणून. मी खरं तर काय आहे एका म्हणजे विचित्र केसमध्ये अडकलो होतो मी, त्याचं जर असं टेन्शन होतं पण म्हणून तुम्हाला म्हणजे म्हणून थोडं लक्ष, पण ठीक आहे तुमच्याशी बोलल्यानंतर ना मला हलकं वाटतं, खरंच बरं वाटतं असं म्हणून, बरं मी तुम्हाला नंतर करतो म्हणून आणि ठेवू का फोन असं म्हणून फोन ठेवतो. तर आणि तिथून निघून जातोय बरं का. तर आता ईश्वरीला आत्ता लक्षात येते की ती फोनवर बोलत बोलत ना कुठेतरी दुसरीकडे आली आणि ती म्हणते हे भगवान फोनवर बोलत बोलत कुठे निघून आली आहे मी इथे. आणि ती सगळीकडे म्हणते या घरात आले ना की मी हरवतेच एखाद्या भुलभुलैया अडकल्यासारखे असं म्हणते. आणि मग तोपर्यंत तिचं लक्ष जातं त्या फोटोकडे आणि म्हणते चिंटू म्हणजे बापरे खडूसची खोली असं म्हणून ती वळते. तोपर्यंत आता अर्णव तिच्या बाजूलाच येऊन उभा आहे आणि त्याने ऐकलंय बरं का. मग इकडे सर तुम्ही असं म्हणून ईश्वरी हसते, तर बढिया आहे तुमची खोली असं म्हणते. आणि मग अर्णव म्हणतो खडूसची खोली. तर ईश्वरी तोंड वाकडं करते आणि म्हणते सर खरं सांगू का, तुम्ही या घरात आले येणाऱ्यांना तुम्ही एक मॅप देत जावा सोबत, म्हणजे काय आहे आमच्यासारखे लोक हरवणार नाहीत. हा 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 करून हसते. त्या अर्णवच्या चेहऱ्याची माशी हलत नाही. ती म्हणते झालं. आणि मग त्याच्यानंतर स्वतःच्या फालतू जोकवर हसून झालं. मग ईश्वरी तोंड वाकडं करते. तर अर्णव म्हणतो चल पटकन. मग म्हणजे तुम्ही मला घ्यायला आलात असं म्हणून ईश्वरी विचारते. तर अर्णव म्हणतो मी तुला इथे घ्यायला आलो नाहीये, ताईने मला तुला बघायला पाठवलं, गेस्ट आहेस ना तू आजची असं म्हणून सांगतो आणि ताईची असं म्हणून म्हणतो. सो गेस्ट मॅडम चला चला डिनरला असं म्हणतो तो पुढे आणि म्हणतो माझ्या डिनरची वेळ झाली आणि माझ्या डिनरनंतर मला खूप काम आहेत, सो चला लवकर. मग सर एक रिक्वेस्ट करू का असं म्हणून इथे ईश्वरी म्हणते आणि म्हणते घरात एवढी मोठी पार्टी आहे, मग असा रागीट चेहरा घेऊन का फिरताय तुम्ही सगळीकडे, निदान घरात तरी हा चेहरा काढून ठेवत जा ना असं म्हणून. आणि या घरातले सर सगळे तुमचेच आहेत ना. तर अर्णव चिडून म्हणतो हाच खरा आहे माझा चेहरा, घरात एक चेहरा बाहेर एक चेहरा घेऊन फिरत नाही मी, किंवा मला सवय नाही तशी इतर लोकांसाठी. तर ईश्वरी म्हणते मला नाही तसं वाटत, नाही एवढं मी काम केलं चांगलं ऑफिसमध्ये, तुम्हाला जर thanks वगैरे म्हणायचं असेल तर तुम्ही बोलून टाका. तर अर्णव तिथून बघतोय तिच्याकडे. तर ईश्वरी म्हणते बाहेर कसं उघडपणे बोलतात तसंच वाईट कसं बोलता तुम्ही उघडपणे, तसं तुम्ही चांगलंसुद्धा बोलू शकता ना उघडपणे असं म्हणते. हा हलकं वाटेल तुम्हाला पण आणि thank you मला मला असं म्हणते. आणि म्हणते मान्य आहे मी सगळे पुतळे माझ्याकडून फुटलेत, पण जुगाड पण मीच केला ना सर, आणि डीलसुद्धा आपल्याला मिळालंच की असं ईश्वरी सांगते बरं का. अर्णव जरा विचार करतोय पण thanks काय म्हणत नाही. ईश्वरी मात्र आशेनं बघते त्याच्याकडे आणि मग म्हणते राहू द्या नो thanks असं म्हणते. आणि चला उशीर होतोय, सगळे आपली वाट बघतायत असं म्हणून ईश्वरीच आता अर्णवला खाली घेऊन येते. काय अर्णव thanks म्हणेल की नाही. आणि मग ईश्वरी गेल्यानंतर अर्णव विचार करतोय की ही मिस इंदोर जरा स्टुपिड आहे का, स्वतःच्याच स्वतःला सांगते thanks म्हणायला पाहिजे म्हणून किंवा असं गोष्टी करते. आणि तो खाली जातो आता सगळे केक कापायला, खरं thanks म्हणायला पाहिजे का हा असा विचार करतोय बरं का. तर आता ईश्वरी खाली आलेली आहे, तर केक आता ईश्वरी सगळा तो कट करते बरं का. सक्सेस सेलिब्रेशन लिहिलेलं आहे त्याच्यावर आणि ईश्वरीनं केक कट केला आहे. सगळे टाळ्या वाजवतात, पॉपअप्स फोडले जातात तिकडनं, छानपैकी सगळे खुशीत आहेत. ईश्वरी सगळ्यांना केक भरवते, इकडे आजीला भरवते, अंजलीला भरवते, असं आकाशला सुद्धा केक भरवते. आणि मग एकदम बढिया केक असं ईश्वरी सांगते. तर इकडे हो ना असं म्हणतात. आणि मग आकाशला वगैरे केक देऊन झाल्यानंतर अर्णव आजीला देते केक आणि अर्णवच्या पुढ्यात जाऊन उभी राहते आणि ती म्हणते की मान्य अर्णव सर तुम्हाला केक आवडत नाही, कारण अर्णव आता कसा बघत राहिलाय बघा हा तिच्याकडे नुसता.
तर ईश्वरी म्हणते, सर सॉरी, मला माहिती आहे तुम्हाला केक आवडत नाही ते, पण कसं आहे हा फक्त केक नाही असं ती सांगते बरं का पुढे. आणि म्हणते हा केक नाही आहे तर सगळ्यांचा आनंद आहे आणि तुम्ही एवढासा आनंद तरी घेऊच शकता ना असं विचारते. तर आकाश बघा कसा बघतोय इकडे, अर्णव ईश्वरी कसं समजावते त्याला ते. आणि मग ईश्वरी पुढे म्हणते आनंदाचा एक तुकडा तुम्ही खाऊच शकता असं म्हणून सांगते आणि त्याला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करते. आणि अर्णव काय करतो बघा प्रेक्षकांनो, अर्णव ना ईश्वरीकडे असं बघतो तर आजी आणि अंजली दोघीजणी आशेने बघतायत की अर्णव केक खाईल म्हणून. तर वल्लरी तिकडे तोंड वाकडं करते आणि अर्णव एकदम गच्चकनीनं अशी पटकन असा ईश्वरीचा हात धरतो आणि आता तो तिचा हात ढकलून तो केक पाडून देईल का केक खाईल हे कुणालाच काही कळत नाहीये, पण तो बघतोय तरी असा हात धरून एकदम वेगळ्या असं रागानं बघितल्यासारखा आणि असं त्याचे इमोशन्स काही कळत नाहीयेत. पण हे सगळं बघून वल्लरी तिथे खुश होते. प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटेल, अर्णव इथे तो केक खाईल का, काय होईल नेमकं? तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये इकडे वल्लरी मामी ईश्वरीला बरंच काही काही बोलताना दिसणार आहे आपल्याला, पण वल्लरीचा ऐकून ईश्वरी इथे अगदी कमी शब्दात वल्लरीला तिची जागा दाखवून देणार असं वाटतंय आपल्याला आणि त्याच्यामुळे इकडे वल्लरी खूपच चिडणार आहे. नेमकं काय बोलते वल्लरी हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला उद्याचा भाग इथे शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागेल, ते म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल, तेवढं मात्र तुम्ही करा. आणि हो, जे काही एपिसोड आहेत ते शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करा छान छान, म्हणजे आम्हाला मोटिवेशन मिळेल. पण इथे उद्याच्या भागात ईश्वरीवर संकट येताना सुद्धा आपल्याला दिसणार आहे, कारण एक रिक्षावाला तिच्याकडे वाईट नजरेनं बघतोय, तोपर्यंत अजून एक गाडी त्याच्या जवळ येऊन उभी राहते. ईश्वरी संकटात सापडले, तिला कोण वाचवेल बघूया उद्याच्या भागात, त्याच्यासाठी सबस्क्राईब.